दररोज आपण ॲग्रिकल्चर संबंधित प्रश्न घेत असतो संध्याकाळी 4 वाजता. तर आजचा आपला प्रश्न आहे, what is the approximate normal body temperature of poultry? म्हणजे कोंबड्यांचा साधारणपणे शरीराचं तापमान किती असते? यामध्ये ऑप्शन दिलेले आहेत 39 डिग्री सेल्सिअस म्हणजे 102 फॅरनाईट, 40.5 डिग्री सेल्सिअस म्हणजे 105 डिग्री फॅरनाईट, 42.5 डिग्री सेल्सिअस म्हणजे 108 डिग्री फॅरनाईट, 41.7 डिग्री सेल्सिअस म्हणजे 107 डिग्री फॅरनाईट आणि 38 डिग्री सेल्सिअस म्हणजे 100 डिग्री फॅरनाईट. तर प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 41.7 डिग्री सेल्सिअस म्हणजे 107 डिग्री फॅरनाईट असं तुम्ही म्हणू शकता. The normal body temperature of poultry such as a chickens is around 41.7 degree Celsius, 107 degree Fahrenheit असं तुम्ही म्हणू शकता. अशाच प्रकारे आपण डेली शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून एक प्रश्न कव्हर करत असतो. डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल प्रश्नासोबतच तर फ्री टेस्ट सिरीज आहे आपली, आपल्या ॲपमध्ये फ्रीमध्ये सर्वांसाठी उपलब्ध आहे, ते तुम्ही सोडवू शकता. स्पर्धा विश्व हे आपलं ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करून ॲपमधील फ्री टेस्ट सोडवू शकता. याशिवाय नोटिफिकेशनसाठी तुम्ही स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम जॉईन करू शकता. दररोज तिथे अपडेट आपण देत असतो आणि बाकीच्या सुद्धा नोटिफिकेशन वगैरे आहेत त्या तुम्हाला तिथे मिळून जातील. अधिक माहितीसाठी नक्की जॉईन करा स्पर्धा विश्व ऑफिशियल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.